मध्ये स्वागत आहे मित्रांनो. आपण आज सोयाबीन पेरणी करत आहे मित्रांनो. पाहू शकता पाहू शकता तुम्ही, सोयाबीन आहे हे आपण नांगरने पेरणी करत आहे मित्रांनो. पुढं नांगर चालू आहे आणि नांगरच्या पाठीमागं सोयाबीन पेरणी करत आहे मित्रांनो. मी पाहू शकता तुम्ही, सर्वीसकडे कामाला लागले शेतकरी राजा, सगळे शेतकरी बांधव कामाला लागले. पाऊस झाला व्यवस्थित, मग सोयाबीन मका वगैरे जे काय टाकायचं ते एकदम जोरात पेरणी चालू आहे मित्रांनो. सोयाबीन पेरणी करत मित्रांनो. पाठीमागे लगेच खत पण त्याला टाकत आहे. पाहू शकता पेरणी चालू केलेली आहे मित्रांनो. अशा पद्धतीने पेरणी आपण करत आहे नांगरच्या सहाय्याने. पाहू शकता पाऊस चालू आहे. पेरणीची कामास सुरुवात भरभराट चालू झाली मित्रांनो पेरणीचं. पाठीमागं लगेच दाणे खाली बुजले गेले पाहिजे म्हणून लगेच त्याच्या पाठीमागं वखर चालू मित्रांनो. पाहू शकता तुम्ही याच्यात पेरणी म्हणजे जेणेकरून आपले जे आपण जे दाणे टाकतोय ते व्यवस्थितपणे असंच नांगरच्या म्हणजे इथून सरी पडलेली त्या सरीमध्ये व्यवस्थित गेलं का मग वरून हे वखरणे वखरून दिलं का ते व्यवस्थित जे आपले जे ओलावा आहे मातीचा ते दाणा व्यवस्थित मातीमध्ये ओल्या मातीत पडला म्हणजे ते लवकरात लवकर ते उगेल म्हणून ते त्याच्या साहाय्याने लगेच खाली दाण्याला जातं मित्रांनो. आणि परत आपला नांगर चालू आहे, नांगरवरती आपण सोयाबीन पेरणी करतोय मित्रांनो. हा नवीन बियाणं आहे आपल्याकडं आलेला, म्हणून त्याला आपण नांगरच्या सहाय्याने आपण पेरत आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या सबस्क्राईब करा. असंच पद्धतीने आपले काम चालू सुरू राहणार आहे. तोपर्यंत टाटा, बाय बाय.